नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये मी निलेश निकम आपलं स्वागत करतो. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी.
सांगली कवठेकंद येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सभा ठरली फ्लॉप. सभेला प्रतिसाद न मिळाल्यानं खासदार राजू शेट्टी यांची शेतकऱ्यांवर तीव्र नाराजी. सांगलीत भरतो देशी कोंबड्यांचा बाजार. जत्रा आणि देवांसाठी कोंबड्यांना अधिक मागणी. पहा एस बी एन मराठीचा स्पेशल रिपोर्ट. निकालाची धाकधूक असताना पुण्यातील मनसे नगरसेविकेचा निकाल मात्र लागला मतदानाआधीच. प्रचारादरम्यान रुपाली पाटील यांना पुत्रप्राप्ती. तुमचे कुटुंबीय उघड्यावर शौचाला जातात का? अमिताभ बच्चन फोन करून प्रश्न विचारणार. हागणदारी मुक्तीसाठी सरकारचा नवा फंडा. रोज कारवाई होत असून सुद्धा जिल्ह्यात मटका जोमात. मटका नेमका कोणाच्या आशीर्वादाने सुरू? नागरिकातून जोरदार चर्चा.